बिझनेसनी शिकवलं. मग माझी पेपरची लाईन सुरू झाली. पेपरची लाईन सुरू झाली, एका एकातनं अनेक बिझनेस सुरू होतात, दिवाळी अंक सुरू झाले. आणि छोट्या छोट्या गोष्टीतनं यंग मित्रांनो आपल्याला काय जिद्द पाहिजे की मला विकायचं आहे. चनेमने मी स्वच्छतेने विकलं. आता पेपरच्या लाईननंतर मी जेव्हा दिवाळी अंक विकायला सुरुवात केली, आता तुम्ही नवीन जनरेशनला अंक दिवाळी अंक कितपत राहिले मला माहीत नाही. आमच्या वेळेला आवाज येते 1.25 रुपयाला असायचा, बरं जे काही ठराविक दिवाळी अंक गाजलेले असायचे. तर नॅचरली दर वर्षातनं एकदाच दिवाळी अंक येणार असल्यामुळे ते ग्राहक म्हणायचा, अरे आमचा दरवर्षीचा देणार आहे, तू नको देऊ. मी म्हणतो तो त्याच्याकडनं का घेता, माझ्याकडनं का घेत नाही? तर एखादा लबाड गिऱ्हाईक म्हणायचा तो आम्हाला 25% डिस्काउंट देतो, एखादा म्हणायचा 30% डिस्काउंट देतो. देतात की नाही मला माहीत नव्हतं. ते अशा भाषेत सांगायचे 1.25 रुपयाचा अंक 1 रुपयाला देतो. त्या दिवाळीच्या अंकाच्या बिझनेसमध्ये 1.25 रुपयाचा अंक आम्हालाही 1 रुपयाला पडायचा, 4 आणे कमिशन असायचं. तर 100रातले 2-4 लोकच आपल्याला असं प्रेशर करतात, बाकीचे देतात. तर त्या 2-4 लोकांना सुद्धा मी नाही नाही म्हणायचं, ठीक आहे तुम्हाला तो 30% डिस्काउंट देतो ना, मी पण 30% देईल. मला लक्षात येतं की 5% तोटा होणार आहे मला, पण तोट्याला घाबरायचं नाही, कारण की हे सगळे मागत नसतात, पण गिराईक हातचं जाऊन द्यायचं नाही. या वृत्तीमुळे मी तो पण बिझनेस ॲक्सेप्ट करायचो. मग वर्तमानपत्राची लाईन, दिवाळी अंक, लॉटरीची तिकीटं विकणं, असे छोटे मोठे व्यवसाय करत माझ्या लहानपणापासून मी सहज पैसे कमवायला लागलो. सायकल.